जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. अतिवृष्टी अनुदान 2020 ते 22 यामधील थकीत अनुदान मंजूर झालेले आहेत. या जिल्ह्यांना मिळणार याचा लाभ कोणते कोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत त्याबद्दल एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो GR आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चालता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यात सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल वन विभागांतर्गत दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचे व इतर मालमत्तेचे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्याचप्रमाणे विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावांच्या अनुषंगाने वेळोवेळी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तथापि कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे तसेच इतर काही कारणामुळे निधी मागणीच्या काही प्रस्तावांवर कारवाई झाली नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे शेतीपिकांच्या व इतर नुकसानीसाठी आवश्यक असलेल्या मदतीचे प्रस्ताव शासनास पाठवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे सर्व विभागीय आयुक्त यांचे प्राप्त झालेले प्रस्ताव वर नमूद दिनांक 5/6/2023च्या शासन निर्णयाद्वारे रुपये 40,170.70 लक्ष इतक्या रकमेची निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तथापि त्यानंतरही सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून संदर्भाधीन क्रमांक 7 ते 31 येथील पत्रान्वये प्राप्त झालेली निधी मागणीचे प्रस्ताव प्रलंबित असल्याचे निदर्शनास आले आहे. हे प्रस्ताव माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील राज्य कार्यकारी समितीच्या दिनांक 2/11/2023 रोजी झालेल्या बैठकीत निर्णयार्थ ठेवण्यात आले होते. या बैठकीतील निर्णयानुसार बाधितांना मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून मित्रांनो, शासन निर्णयानुसार सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी एकूण रुपये.